ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बी बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी 3000 2900 ते 2-2 हजार. ते नाना पटोले तर 208 मतांनी निवडून आला. तर मुख्यमंत्री बनणाऱ्या लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकाला विकास नाही पाहिजे, लोकाला काहीच नाही पाहिजे, लोकाला फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगीर आहे का तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावं लागला. मी आज डिक्लेअरच केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढं लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करल? 18 तास काम करायचं सालदार रोजदार महिंदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये 4 दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण 10-5 रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून बी आणायला पाहिजे ना, का नाही आणता येणार? ते 10 रुपये आणणार नाही, 10 लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली, ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागल.